किती?
तुला काय पडलं त्याच्या कामाशी? तू तिकडं नको घेऊ, ह्या दोघांक बघ बिचाऱ्यांकडं.
बोल मला निर्णय तोडीत मला मला जायला निर्णय तोडीत नाही तर लगेच आम्हाला निघायला. बियागा भरल्या तो लोकांचे पाचवण्या गोळा केल्यात, पपया गोळा केल्यात, पेरू गोळा केल्यात.
बर बाबू, त्याला काय म्हणलं?
हा
बाबू त्याला काय म्हणलं, एक तर तू बिर्याणी आण, मी चिकन आणतो,
हा, तू सामान आण, ते मग चिकन आणेन.
चालतंय
नाही तर मी सामान
दोन्हीपैकी एक.
चालतंय,
आणतो, तू चिकन आण.
काय आणतो तू?
आणतो सामान.
ठीक आहे.
बरं ठीक आहे. किती किलो चिकन लागन?
आता तर म्हणले एकादशी आहे, लगेच सामान आणायला चालली होय.
त्याला काय आता मग काय करायचं?
याला तर काहीच म्हणलं पाहिजे.
किती किलो चिकन लागन? 2?
2.5-3 लागेल. किती गडी आहेत?
अरे 10 किलो लागू दे.
किती गडी आहेत?
7-8 10 काल त्याच्यात आपले लय काय 7-8 2-2.5 किलो आणायचं.
हा मग तरी 2-3 किलो लागेल ना. हम्म.
चालतंय का?
2.5 किलो आण. बरं, राईस किती लागेल तुला?
पार्टीचं नियोजन चाललंय.
हे बघा, हे व्हिडिओ बिडिओ काहीतरी आहे ना.
काय व्हिडिओ वार
कर दे ना, अरे
अरे चालू आहे.
चालू असू दे, पण किती सबस्क्राईब नाही एवढे, व्ह्युअर्स नाही अजून.
कर दे ना मग.
अयो.
तिथे कुठं?
अजून व्ह्युअर्स वाढतायत अजून.
अरे अशाच व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे ना ती गोल्डन बटन बिटन मिळत.
व्ह्युअर्स
अरे कुठं कांद्याचे पात एक दिवस खुडून गोल्डन बेटा भेटतो का? त्याला रोज वावरात राहायला लागतं, ऊसाचे पाट साळायला लागतात, काय करायला लागतं?
स्वतः कॉमेडी करायला लागते त्याला.
हा
हे बघ,
हे उग
त्यांनी काढलं का बघ की.
तू 2 पाते खुड.
चल चला चला.
चला.